नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत power saving mode आणि super power saving mode या दोन फंक्शनचा उपयोग करून आपण आपल्या मोबाईलची बॅटरी किती सेव्ह करतो आणि कशी सेव्ह करायची, कोणते फंक्शन कोणत्या कंडिशनला ऑन करायचे ते पाहू. चला तर सुरू करूया. सुरुवातीला मोबाईलच्या सेटिंगमध्ये जा, वरती स्क्रॉल करा, बॅटरीवरती क्लिक करा. असा इंटरफेस येईल पहा. इथे पहा बॅटरी किती शिल्लक आहे ते दर्शवले आहे. त्यानंतर खाली पहा power saving mode दिसेल, त्यावरती क्लिक करा. आता पहा power saving mode on ऑफचं ऑप्शन दिसेल, ते ऑन करा. त्याखाली पहा टर्न ऑफ ऑटोमॅटिकली फंक्शन आहे, ते फंक्शन ऑन केल्यावर जेव्हा बॅटरी नव्वद टक्के चार्ज होईल तेव्हा power saving mode आपोआप ऑफ होईल. इथे पहा जेव्हा बॅटरी नव्वद टक्क्यापेक्षा कमी असेल तेव्हा आपण power saving mode ऑन केला असल्यास तो नव्वद टक्के बॅटरी झाल्यावर तो ऑफ होईल. Power saving mode ऑन केल्यावर सी पी यू परफॉर्मन्स कमी देतो, तसेच बॅकग्राऊंड ॲक्टिव्हिटी थांबते, त्यामुळे बॅटरी कमी खर्च होते. बॅटरी वीस टक्के ते तीस टक्के जास्त टिकते किंवा पाच तास चालणारी बॅटरी सहा ते साडेसहा तास चालेल. स्क्रीनचा ब्राईटनेस आपोआप थोडा कमी होतो. लोकेशन सिंकसारखे हेवी फीचर्स ऑटो ऑफ होतात. Turn off automatically function on केल्यानंतर त्याखाली turn on at specified battery level हे ऑप्शन दिसेल, ते ऑन करा. हे फंक्शन ऑन केल्यावर इथे आपण टाईम सिलेक्ट करू शकतो, पंधरा मिनिटे, वीस मिनिटे, म्हणजे आपण जो वेळ सेट केली आहे त्या वेळेला power saving mode ऑन होईल. आता आपण पाहू super power saving mode. आता बॅक या, खाली पहा super power saving mode दिसेल, तो ऑन करा. यामध्ये फक्त सहा ॲप्स वापरता येतात. स्क्रीनचा ब्राईटनेस कमी होतो, डार्क मोड ऑटो ऑन होतो, सी पी यू परफॉर्मन्स आणखी कमी होतो. यामध्ये दहा टक्के बॅटरी असूनही तुमचा फोन पाच ते सहा तास सहज चालतो. Power saving mode दैनंदिन वापरासाठी उपयोगी पडतो, तर super power saving mode जेव्हा चार्जिंगची सोय नसेल तेव्हा उपयोगी पडतो. Power Saving मोडने वीस ते पंचवीस टक्के जास्त बॅकअप मिळतो, तर super power saving मोडने चाळीस ते पन्नास टक्केपर्यंत बॅटरी वाचते. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला उपयोगी पडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.